私はそれを見ることができないです。<Who wants? S 2> <im Sultan>

याच्यामध्ये जे सूच आहे त्याचा शोध घेतला पाहिजे आणि त्याची कठोर कारवाई ही करून त्याला आवड घातला पाहिजे ही जनतेची वाढून त्याची पाहिजे आणि करत गेल्याच्या नंतर राज्य सरकारच्या कानावर ही त्या जनतेची भावना आहे 私たちは60歳で、60歳で、60歳で、60歳で、60歳で、60歳で、60歳で、60歳で、70歳で、70歳で、70歳で、70歳で、70歳で、70歳で、70歳で、70歳で、70歳で、て0歳で、70歳で、70歳で、70歳で、70歳で、で、70歳 ज्यांच्या या सगळ्या प्रकाराची समान नाही असं प्राथमिक माहिती दिसतं अशाच सर्वाला फक्त या पद्धतीची वर्तणूक पोलीस खात्याने त्याला दिली आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जावं लागेल त्यामुळं साहजिकच लोकांच्या लोकांच्यामध्ये अत्यंत अस्वस्थ आहे आणि हे चित्र फडलेला सुद्धा फायदा मिळाला हे जे घटत महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्राला सोडणार नाही राज्यकर्त्यांनी सत्तेचा वापर शहाणपणानं समुंजपणानं करण्याची आवश्यकता आहे हे दिसत हे दिसत असताना मध्ये नामांतराच्या चळवीमध्ये आम्हा लोकांचं काम करणारे एक ज्येष्ठ याच्याशी त्यांच्याही उद्योग या ठिकाणी जायला आणि त्यांच्या कुटुंबाच्याकडे ऐकायला एकंदीची वगैरे त्यानंतर अतिशय अस्वस्थता लोकांच्या मनात आहे आता अष्ट आम्ही काही करू शकत नाही राज्य सरकारची नेट घेऊन इथे सगळे असो नीड असो इतकी सगळी माहिती त्यांच्या साजा राहणं आणि जे कोणी जबाबदार असतील त्याबद्दल सद अशी भावने ते लोक टाकावी या प्रकारचा आग्रह करणं हे काम मी आणि आमच्या बाकीच्या खासदारांच्याकडून केलं जाईल एवढं सांगू

काही राज्य करत नाही सहभागी झाले सहभाग आहे सर आठ दिवस अधिवेशन झालेलं आहे अधिवेशनातून फलित काही निघालेलं नाही एवढा मोठा पैसा आणि वेळ सुद्धा गेलेला आहे राज्यात याच्यात Chalo. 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 Thank you. Thank you. <laughs>